नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी सवी आणि जो बलमा असतो ते बाजारात चाललेले असतात. तर ते बाजारात थांबल्यानंतर लगेच सवी म्हणते की थांब बलमा दादा, तर ते थांबतात आणि लगेच बघतात चोरून. तर तिथे मुकदमाची बायको, पंकज आणि मुकदमाचा PA हे सगळेजण हसत गप्पा मारत असतात. तर लगेच जी सवी ते असतात, सवी म्हणते की बघ बलमा तिथे काय चालू आहे, ती मुकदमाची बायको आहे ना ती बघ ना त्या माणसांसोबत कशी हसत गप्पा मारते, तिचं जर नवऱ्याला काही झालं असतं तर ती अशी हसली असती का? काहीतरी चालू आहे, नक्कीच आपल्याला वहिनीला सांगायला पाहिजे. तर बलमा म्हणतो चल आपण पोलीस स्टेशनला मंजू वहिनीकडे जाऊयात. तर आता इकडे जी मंजू असते ती पोलीस स्टेशनमध्ये असते. तर आता इथे जे साहेब बसलेले असतात म्हणजे जे ठाकूर साहेब, तर ते ठाकूर साहेब तिथे भजे पाव खात असतात. तर तेवढ्यात त्यांना जे हे असतात तातेसाहेब त्यांचा कॉल येतो आणि तातेसाहेब म्हणतात की कसे चालले मग ठाकूर साहेब, काय चाललं आहे? तर मग ठाकूर साहेब इकडे तिकडे बघतात आणि म्हणतात काही नाही. मग ते म्हणतात की भजे खायचं चालू आहे काय, इकडे तिकडे काय बघत आहे, भजे खात आहे तुम्ही पुढं. तर लगेच ते म्हणते की हो तुम्हाला कसं काय कळतं तातेसाहेब? तर लगेच तातेसाहेब म्हणतात की तुमच्या थोड्या जरी हालचालीवर माझं सगळं बारीक लक्षच आहे, माझं बारीक निरीक्षण आहे तुमच्यावरती, असं तातेसाहेब म्हणतात. तर तो ठाकूर साहेब म्हणतात की हो माझं आहे लक्ष. तर मग लगेच ते म्हणतात भजे खाण्यामध्ये वेळ घालवून नसतात, तिकडे सत्याकडे लक्ष द्या ना, अहो एवढ्या दिवसापासून तो जेलमध्ये मजा करतोय, तुमचा काय जावं आहे का तो, द्या ना त्याला थर्ड डिग्री, हाना त्याला चांगलं धुवून काढा त्याला. तर मग लगेच ते म्हणतात की चालन चालन, लगेच फोन ठेवतात आणि आता सत्याकडे येतात. आता इकडे जी मंजू असते ती पोलीस स्टेशनमध्ये असते. तर मग पप्पी आतमध्ये जायला लागतो. तर मग लगेच तिथे ते बलमान ते म्हणतात की आम्हाला मंजू वहिनीला भेटायचं होतं, मंजू वहिनीला सांगशील का बाहेर यायला? तर जी मंजू असते ती बाहेर येते आणि म्हणते की बोल ना बलमा काय झालंय? तर बलमा म्हणतो की तुला माहिती का मंजू तिथे काय झालं? ते बलमा म्हणतो की तुम्हाला माहिती का मंजू वहिनी काय झालंय? अहो तिथे जी मुकदमाची बायको होती ना, मुकदमाची बायको, मुकदमाचा PA, तात्यासाहेबांचा PA, हे सगळे एकत्र होते आणि तिथे जी मुकदमाची बायको हसत होती मस्त मोठ्या मोठ्यानी. मग तिला जर तिचा नवरा नसता तर तिला किती दुःख झालं असतं, ती तर हसत होती, मग ती हसायला कसं काय पाहिजे, नक्की काहीतरी गोंधळ आहे असं ते म्हणतात. तर मग लगेच मंजू म्हणते की नक्कीच आपल्याला शोध घ्यावा लागणार आहे, कारण की हे नक्कीच काहीतरी भानगड दिसते आणि कोणाच तरी याच्या मागे हात दिसतोय मला, असं मंजू म्हणते. तर लगेच आता बलमान ते म्हणतात की हो आपण काहीतरी करायला हवं, मी उचलू का डायरेक्ट त्या PAला दोघांच्या पण. तर लगेच मंजू म्हणते की हे बघ बलमा, कायदा तुमच्या हातात घेऊ नका, जे काय करायचं त्यासाठी आमचा माणूस पाठवा आम्ही, असं म्हणतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की ठीक आहे. तर जी बलमा असतो तो तिथून निघून जातो. तर आता इकडे तिथं लगेच जी पप्या असतो तो ओरडत येतो, म्हणतो की मंजू तिथे, मंजू तिथे लवकर ये. तर इकडं जे ठाकूर साहेब असतात ते सत्याला आतमध्ये नेतात आणि त्याला थर्ड डिग्री द्यायला लागतात. म्हणतात की सांग, तूच केला आहे ना त्या याचा खून, त्या मुकादमाचा खून. तर लगेच तो म्हणतो की नाही केला मी खून, मी जो गुन्हा केलाच नाही तो कबूल का करू मी? तर ते म्हणतात कर तू कबूल, तू गुन्हा केला आहे. सर सत्या म्हणतो की नाही केला आहे मी तो गुन्हा, मी कबूल करणार नाही आहे असं म्हणत असतो. तर लगेच तो त्या सत्याला खूप हाणतो. सत्या खूप मोठे मोठे आयो आयो करत असतो, तर तो हाणतच राहतो. तर लगेच तो सत्या म्हणतो की तुम्ही हाणून हाणून दमता ठाकूर साहेब, पण मी मार खाऊन दमणार नाही. तर लगेच ते म्हणतात की तुला मार खायचा आहे का माझ्या हातचा, अजून खायचा आहे का? तर खूप हाणतात सत्याला. तर लगेच आता मंजूला सांगतो की पप्या, अगं मंजू तिथे तिथे आतमध्ये ठाकूर साहेब सत्याला थर्ड डिग्री देऊन मारत आहे, चल लवकर. तर मंजू लगेच पळत येते आणि म्हणते की काय करताय तुम्ही हे, अहो काय चाललंय तुमचं वालं, असं का करताय तुम्ही? तर लगेच ती म्हणते ठाकूर साहेब दरवाजा उघडा तुम्ही, ठाकूर साहेब दरवाजा उघडा, सत्याला असं हाणू शकत नाही, तुम्ही कायदा कसं काय हातात घेताय ठाकूर साहेब, तुम्ही कायदा हातात घेऊ शकत नाही. मंजू खूप ओरडते, पण ते ठाकूर साहेब काय दरवाजा उघडतच नाही. तर लगेच मंजू म्हणते थांबा मी तुमची कंप्लेंटच करते. तर ठाकूर साहेब म्हणतात की मला अडवलं का तू गं? लगेच ते बाहेर येतात आणि म्हणतात की मला का अडवत होती? तर पप्प्याला ती म्हणते की थांब मी आता सगळ्यांना फोन करते, मोरे साहेबांना, जाधव साहेबांना. तर फोन करते, तर लगेच ते फोन उचलत नाही. तर ती मान्याला आवाज देते, मान्याला म्हणते की जाधव साहेब आणि मोरे सर फोन का उचलत नाही आहे? तर तो म्हणतो की ते फोन नाही उचलू शकत, कारण ते मोठ्या PA सरांसोबत मिटिंगला गेले आहेत, त्यामुळं ते फोन उचलणार नाही आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तर आता लगेच तो बाहेर येतो आणि तो ठाकूर साहेब म्हणतो की काय गं मला थांबवलंच कसं काय तू, कोण आहे मी तुझा माहिती आहे का, तुझा वरचा आहे मी, आणि तू सिनियरला कसं काय म्हणते थांबायला लावते. आणि लगेच ती मंजू असते ती सत्याला बघते आणि ती खूप चिडते. ती म्हणते की तुम्ही सत्याला हात लावलाच कसं काय? आणि लगेच त्या ठाकूर साहेबांची कॉलर ते पकडते आणि त्यांच्यावर धावून जाते आणि म्हणते की तुम्ही माझ्या नवऱ्याची कॉलर पकडलीच कसं काय, तुझी हिंमत कशी झाली रे, असं ती म्हणते. तर लगेच ठाकूर साहेब म्हणतात की अय वाघमारे कॉन्स्टेबल, तू माझ्यावर हात उचलला आहे, मी तुझा सिनियर आहे माहीत नाही का तुला, मग तुझ्या सिनियरवरती तू हात उचलला आहे एवढं लक्षात ठेव, आता तुला याचे परिणाम भोगावेच लागतील असं म्हणते. तर लगेच ते म्हणतात की सॉरी सर सॉरी. तर लगेच ती म्हणते की ती नंतर भानावर येते, ती म्हणते पण सर तुम्ही सत्याला एवढं मारलं की बस, माझा नवरा आहे किती केलं तरी, अहो त्याला तुम्ही एवढं मारलं, मला किती त्रास झाला माहिती, त्यामुळं हात उचलावा लागला. तर लगेच ते म्हणतात की असं जमणार नाही, सगळ्यांसमोर कान पकडायचे, हात जोडायचे आणि सगळ्यांसमोर मोठ्याने सॉरी म्हणायचं, कारण सगळ्यांसमोर माझी कॉलर पकडली आहे तू. तर लगेच ते मंजूला म्हणतात तुझी वर्दी पण मी उतरू शकतो, म्हण लवकर सॉरी. तर मंजू मोठ्याने म्हणते की सॉरी. तर लगेच ते ठाकूर साहेब म्हणतात की सोडणार नाही मी तुझ्या नवऱ्याला. तर ते निघून जातात. तर आता इकडे ज्या मम्मी साहेब असतात ते म्हणतात की मला माझ्या पोराला भेटायला जायला हवं.
तर आता मंजू ही एकटीच बाहेर येऊन बसते. तर सत्याला खूप हाणलेलं असतं, तिला सत्याशी बोलून पण देत नाही. तर मंजू बाहेर पपेश टपरीजवळ येऊन बसते. तर लगेच तिथे मोरे सर येतात आणि मोरे सर म्हणतात, काय गं मंजू, काय झालंय, आज खूप रडते का तू? तर लगेच मंजू म्हणते, सगळं घडलेला प्रकार सांगते. तर ठाकूर सर ते मोरे सर म्हणतात की हे बघ मंजू, तू सगळं केलं पण मला तुझ्याकडून अपेक्षा नव्हती, तू अशी कॉलर नव्हती पकडायला पाहिजे, आपले सिनियर आहेत ते, किती काही केलं तरी. अगं मंजू, ते माझ्या पण वरचे आहे, तर मी काय करू शकत नाही आता. तर मंजू म्हणते की अहो सर, पण माझी चूक झाली, माझ्या जागेवर दुसरं कुणी असतं तर असंच केलं असतं. तर लगेच ते म्हणतात की हो, पण अशी थर्ड डिग्री वापरायला नव्हती पाहिजे, ही तर चूकच आहे त्यांचीवाली, असं ते म्हणतात. तर आता ते बोलत असतात एकमेकासोबत, तेवढ्या तिथे मम्मी साहेब येतात आणि ते बघतात चोरून. ते म्हणतात त्यांचे फोटो काढून ठेवते, म्हणजे माझं पोरगं जेलमधून बाहेर आलं का या वाघमारेची चांगलेच जिरवते मी, आणि फोटो काढून ठेवतात आणि मग जातात. म्हणतात की काय नेबलट, चांगली माझ्या मारायला चालू आहे तुझंवालं, काय ते बसले गप्पा मारत गुलू गुलू करत, हा तिकडे माझ्या लेकाचं काय चाललंय, इथं काय बसले तू गप्पा मारत, माझ्या लेकाला जेलमध्ये टाकलं झाली मोकळी तू, असं म्हणते. तर लगेच मंजू म्हणते की तुम्ही समजता तसं काही नाही आहे मम्मी साहेब, आम्ही असंच बोलत होतो. तर लगेच मोरे सरांना डाऊट होतो, नेमकं यांचं काय चाललं आहे. तर मंजूला ती म्हणते की तुला नंतर बघून घेईल, माझा लेक आला ना तुझी आबरूची नाही धिंड लटकवली ना मग मी माझं बदलून बघ नाव बदलून ठेवशील. आणि मम्मी साहेब आतमध्ये निघून जातात. आतमध्ये येतात तर लगेच बघतात सत्याला खूप लागलं असं म्हणते की सत्या, तुझी हालत कुणी केली, त्याने ब्लडमुळं तुझी हालत झाली आहे अशी. तर सत्या म्हणतो तुला त्यांच्यासोबत त्यांच्याविषयी बोलायचं असलं तर माझ्याशी बोलू नको, जातो इथून. लगेच तो मानेला आवाज देतो आणि म्हणतो की माने घेऊन जा मम्मी साहेबांना. तर तो घेऊन जातो. तर इकडे जी लगेच मंजू असते ती तिथे बसलेली असते एकटीच आणि पप्प्यान ती. तर लगेच मम्मी साहेब बाहेर येतात आणि म्हणतात की माझ्या लेकाला किती हाणलंय तू, दिलं का त्या तुझ्या याराला काढून इथून, हा मी आले म्हणून दिलं असेल काढून, असं म्हणते आणि लगेच निघून जाते. तर मग लगेच ती म्हणते की थांबा थांबा मम्मी साहेब, तो पप्प्या म्हणतो पण ते थांबत नाही, निघून जातात. तर आता इकडे घरी सगळेजण मम्मी साहेबांची वाट बघतात, मम्मी साहेब काही येतच नाही. तर तिथे एक चोरून माणूस त्यांची गंमत बघत असतो, त्याला एक फोन येतो, म्हणतो की सत्याच्या घरातून असं काहीतरी कार्ड आण की त्याचं सगळ्यांना कळलं पाहिजे, पुरावा वाटला पाहिजे. तर बघूया आता पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल, हे बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करून घ्या.